Lawrence Bishnoi हे नाव ऐकलं नसेल असे फारच कमी लोक असतील. विशेष म्हणजे सलमान खान जीवे मारण्याच्या धमक्या यायला लागल्यानंतर हे नाव प्रसिद्धीस आलं आणि सगळ्यांना माहिती झालं. सलमान खानच्या काही कृत्यांमुळे बिष्णोई समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्याची माफी सलमान खानने मागावी असं एकंदर लॉरेन्स बिश्नोई गँगचं म्हणणं असल्याचं बोललं जातं. काही महिन्यांपूर्वी बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली आणि या हत्यापाठीमागे देखील लॉरेन्स बिश्नोई गँग असल्याची शक्यता वर्तवली जाते. ही गँग देशभरात पसरली आहे, पण परदेशात देखील ही गँग मोठ्या प्रमाणात विस्तारलेली असून या गँगचे sharpshooter अनेकदा सक्रिय असतात. त्यातलाच एक sharpshooter आता पोलिसांच्या हाती लागला आहे. विशेष म्हणजे यवतमाळ पोलिसांच्या तो हातात लागला असल्यानं वेगवेगळ्या चर्चा आता जोर धरायला लागल्या आहेत. नेमका हा sharpshooter कोण होता आणि त्याला पोलिसांनी नेमकं कसं पकडलं याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. कॉन्ट्रॅक्ट किलिंग आणि खंडणीसारख्या अनेक गंभीर गुन्ह्यांच्या अंतर्गत आरोपी असलेल्या कुख्यात लॉरेन्स बिश्नोई गँगचा मोस्ट वॉन्टेड गँगस्टर यवतमाळ पोलिसांच्या हाती लागला असल्याची माहिती समोर आली आहे. तो गेल्या दोन वर्षांपासून यवतमाळमध्ये वास्तव्यास होता. bhupendrasingh उर्फ रघु उर्फ भिंडार असं त्या आरोपीचं नाव असून त्याच्यावर punjab राज्यात पंधरा तर राजस्थानमध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे. पंजाबमध्ये खुनाच्या गुन्ह्यात तो दोषी आहे, तर राजस्थानच्या बाडमेरमध्ये खून करून तो यवतमाळमध्ये वास्तव्याला आला होता. आता अशा खतरनाक आणि मोस्ट वॉन्टेड गँगस्टरला यवतमाळ पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं पकडलंय. खरं तर पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशानुसार शहरामध्ये अंमली पदार्थाच्या विरोधात मोहीम राबवली जात होती आणि ही मोहीम राबवत असताना पोलिसांच्या एक टीप मिळाली. मिळालेल्या ज्या गोपनीय माहितीच्या आधारावर bhupendrasingh हा यवतमाळ शहरातल्या जामरोड परिसरामध्ये स्वतःची ओळख लपवून राहत आहे असं पोलिसांच्या लक्षात आलं. अर्थात तिथं छापा मारायचा परफेक्ट नियोजन करून संशयित व्यक्तीच्या घराभोवती पोलिसांनी घेराव घातला. त्यानंतर पोलीस आजूबाजूला आले आहेत आणि आपण पोलिसांच्या जाळ्यात कोणत्याही क्षणी पकडले जाऊ शकतो याची जाणीव त्या आरोपीला झाली असावी. त्यामुळे तो घाबरला आणि पळून जाण्यासाठी प्रयत्न करू लागला. पण तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असतानाच पोलिसांनी त्याला पकडून जेरबंद केलं. चौकशी दरम्यान पोलिसांना आपल्या खाक्या दाखवल्यानंतर म्हणजे आपल्या विशेष शैलीत माहिती काढून घेतल्यानंतर त्या आरोपीनं गँगस्टर lawrencebishnoi आणि बिन्नी गुज्जर गँगचा तो गुंडा असल्याची कबुली दिली. तितकंच नाही तर punjab आणि राजस्थानमध्ये खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, आर्म ॲक्ट अशा प्रकारच्या अनेक गुन्ह्यात सहभागी असल्याचंही त्यानं मान्य केलंय. त्यानंतर पोलीस अधीक्षकांनी punjab आणि rajsthan पोलिसांशी संपर्क साधून त्याच्यावर दाखल गुन्ह्याची माहिती घेण्याकरिता आदेश दिले. त्या दरम्यान भूपेंद्र विरोधात सतरा गंभीर गुन्हे दाखल असल्याचं बोलले जाते. यवतमाळ पोलिसांनी बाडमेर rajsthan जिल्हा पोलिसांशी तात्काळ समन्वय साधून गुन्हेगाराविषयी तसंच गँगविषयी संपूर्ण माहिती गोळा केली. आरोपीला यापूर्वी खुनाच्या गुन्ह्यात वीस वर्ष आणि खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात दहा वर्ष शिक्षा सुनावण्यात आली आहे. या दोन्ही गुन्ह्यात तो फरार असतानाच त्याने बाडमेरमध्ये सुपारी घेऊन हरपाल सिंग उर्फ रिंकू याची हत्या केली असल्याची माहिती punjab आणि rajsthan पोलिसांकडून मिळाली. त्याच्यावर पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस देखील होतं. बिश्नोई आणि गुज्जर गँग ही भारतातील महत्त्वाची आणि गुन्हेगारी जगतातील कुख्यात गँग आहे. या गँगद्वारे कॉन्ट्रॅक्ट किलिंग, खंडणीसारखे गंभीर गुन्हे घडवण्यासाठी गँगस्टर्सना वाहनशस्त्र पुरवून गुन्हे घडवून आणले जातात.
पण इतकंच नाही तर या गुन्हा घडल्यानंतर संबंधित आरोपीला फरार होण्यासाठी देखील मदत केली जाते. म्हणजे पुरेशी रक्कम त्यांना देण्यात येते. त्यानंतर पुन्हा गुन्हा कुठे आणि कुणाविरुद्ध करायचा याबद्दल योग्य वेळी माहिती देऊन पुन्हा त्याच्या हातून गुन्हा घडून आणला जातो. विशेष म्हणजे एखादा गुन्हा केल्यानंतर तो गँगस्टर फरार होतो, पण फरार झाल्यानंतर ते पुढचा गुन्हा करेपर्यंत म्हणजे मधला जो काळ असतो त्या काळात महिन्याला वीस ते पंचवीस हजार रुपये आर्थिक मदत त्यांना देण्यात येत असते. याबाबत प्राप्त झालेली अधिकची सखोल माहिती अशी की ताब्यात घेतलेल्या आरोपीला अमेरिकेतून सौरभ गुज्जर हा डॉलरमध्ये मनी ट्रान्सफर मदतीने मागच्या तीन वर्षांपासून पैसे पाठवत असायचा. सौरभ गुज्जर हा गँगस्टर बिल्लू गुज्जर याचा भाऊ असून तसंच गोल्डी ब्रार याचा मित्र आहे. आरोपी भविष्यात कोणताही गुन्हा करण्यासाठी तयार राहील यासाठी सौरभ गुज्जर हा महिन्याला त्याला पैसे पुरवायचा असंही तपासात निष्पन्न झालं आहे. आरोपी bhupendrasingh हा यवतमाळमधल्या दांडेकर लेटआउट म्हणजे भाड्याची खोली घेऊन राहत होता. त्याची पत्नी देखील त्याच्यासोबत होती आणि rajsthanमधील मारवाडी असून माहूर इथं ढाबा चालवत असल्याचं सांगून तो परिसरातील लोकांना खोटं बोलायचा, म्हणजे आपली स्वतःची खरी ओळख लपवायचा. पण एक दिवस तो दारू पित असताना त्याने एका युवकाला आपण गुन्हेगार असल्याचं सांगून धमकावलं होतं आणि त्याची हीच चूक त्याला महागात पडली, कारण दारूच्या नशेत त्यानं सांगितलेली माहिती पोलिसांच्या खबऱ्याने हेरली आणि त्या खबऱ्याने ती माहिती पोलिसांना दिली. अर्थातच माहिती मिळताच पोलिसांनी ॲक्शन घेऊन त्याला ताब्यात घेतलं. कितीही मोठा गुंड असला तरी तो पोलिसांच्या तावडीत सापडला तर तो एखादा गुन्हेगारच असतो आणि त्याला पोलीस ज्या पद्धतीने हाताळतात त्याची आपण कधी कल्पनाही करू शकत नाही. त्यामुळे गुंडगिरी ही चौकात स्टाईल मारायचा विषय असला तरी जर तो पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला तर सगळं आयुष्य अंधारात काढायची वेळ येऊ शकते. अशा गँगस्टरच्या गँगमध्ये आपल्या आजूबाजूची माणसं कशामुळे गोळा होत असतात, ते का त्यांना सपोर्ट करत असतात, त्याचं कारण काय असू शकतं आणि त्याला कसं थांबवलं जाऊ शकतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.